मोड आलेल्या मटकीची आमटी आपली तयार आहे. तर बघा दिसायला किती छान आहे. एकदा बनवाल तर डबल डबल बनवशान, इतकी टेस्टी लागते ही मटकीची आमटी. तर तुम्ही पण नक्की करून बघा. जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि मस्त मी आणि आमचा शंभू बघा स्वयंपाकाला लागलेलो आहे. शंभू, आज काय भाजी बनवायची? तर आज आम्ही मस्त बनवणार आहे काळी भाजी. आणि काळी मसाल्याची भाजी म्हणल्यावर खायला एकच नंबर लागती. त्यासाठी आज आम्ही मटकीची काळी आमटी बनवणार आहे. तर काळी मटकीची भाजी तर आपण कायमच खातो, पण मटकीची मोड आलेली आणि त्याची जर आमटी बनवली ना तर खायला एकच नंबर लागते. तर त्यासाठी चला मी तुम्हाला छोटीशी रेसिपी दाखवणार आहे, तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला लगेच सुरुवात करणार आहे. आणि मी सगळ्यात अगोदर चूल पेटवलेली आहे, कारण काळी मसाल्याची भाजी बनवायची जर म्हणली ना तर कांदे भाजावं लागते आणि तशी पण आम्हाला. आणि आता पावसाळे दिवस सुरू झाले, त्यामुळे लाईटीचा लई प्रॉब्लेम आहे. लाईट जरा थोडी ये जाय चालूच राहती, त्यामुळं घरात पण म्हणजे लाईट नव्हती. म्हणलं चला मग चुलच पेटूया आणि मस्त स्वयंपाक बाहेरच बनवूया, कारण मस्त वातावरण पण एकदम फ्रेश आहे. तुम्ही बघा किती छान वातावरण तयार झालेलं आहे. आणि काल आम्हाला मस्त असा पाऊस पण झालेला आहे. मध्ये 8 दिवस पाऊस नव्हता, तर खूपच म्हणजे पिकं आम्ही मक्का ते लावलेली होती, आम्ही तुम्हाला दाखवली, सगळं भुईमुग टाकलेलं आहे, बाजरी टाकलेली होती. तर त्यासाठी आता एकदम मस्त असा पाऊस पण झालेला आहे काल आणि एकदम छान सगळीकडे हिरवगार वातावरण तयार झालं आहे. त्यामुळं म्हणलं चला आज मस्त असं बाहेरच बनवूया स्वयंपाक. शंभू उतर बरं, सरक इथं बैसा तू. तर चुलीत कांदे भाजून घेतलेले होते बघा, मस्त असे कांदे पण आपले भाजलेले. आणि चुलीत कांदे भाजायचे म्हणले की मस्त अशी लोखंडाची तार बनवलेली आहे, त्याच्या साहाय्याने आम्ही असे कांदे भाजून घेत राहतो. तर मी कांदे आता बाजूला ठेवते आणि मसाला भाजून घेणार मी आता. आम्ही मोड आण म्हणजे मटकी मोड आणायला ठेवलेली होती आणि मी थोडीशी मटकी घेतलेली आहे. आणि ही मटकी का थोडीशी म्हणजे आपल्याला फ्राय करून घ्यावं लागती, कारण आपण म्हणजे जेव्हा काळी मटकीची भाजी बनवतो ना तर तेव्हा नुसती मोड आलेली मटकी आपण शिजायला टाकीत असतो. पण काळ्या मटकीची आमटी बनवायची जर असली ना तर काळ्या मसाल्यातली, तर आपण जी मोड आलेली मटकी का थोडीशी फ्राय करून घ्यायची. काय होतं आपल्याला ही जे डाळी वाटून घ्यायच्या राहत्या ना, त्यासाठी मग थोडीशी फ्राय जर केली ना तर मग मस्त अशी वाटल्या पण जाते. त्यासाठी मी थोडीशी म्हणजे नॉर्मल गॅसवरती अगोदर थोडी फ्राय करून घेतली. म्हणलं मग आहे ना काय होईल की आपल्याला जी डाळ वाटायची राहती, आपण आमटी बनवण्यासाठी जेव्हा हरभऱ्याची डाळीची आमटी बनवतो किंवा मुगाच्या डाळीची दोन्ही मिक्स आमटी बनवतो तेव्हा हरभऱ्याची डाळ थोडीशी शिजवून घेतो. त्याच पद्धतीनं ही मोड आलेली मटकी मी थोडीशी फ्राय करून घेतली 5-1 मिनटं आणि त्यानंतर आता मला मसाल्यामध्ये टाकायची आहे. तर चला, मी तवा पण मस्त ठेवलेला आहे आणि आता जो मसाला आहे आपल्याला काळ्या मसाल्याची भाजी बनवायची आहे त्यासाठी मसाला घेतलेला आहे, तर तो पण मी आता मस्त असा भाजून घेणार आहे. तर मसाला आपण एका ताटात काढून घेतला बघा. थोडेसे खोबऱ्याचे काप घेतले आणि थोडेसे धने घेतले, मिरच्या, लसूण आणि कांदे भाजून घेतलेले आहेत. तर हा मसाला सगळा आपल्याला मस्त असा भाजून घ्यायचा आहे. तेलामध्ये मस्त खरपूस जर खोबरं ते भाजलं ना तर मग भाजी एकच नंबर लागती. त्यासाठी जे आपलं वाटण आहे म्हणजे काळा मसाल्याचं, तर ते एकदम मस्त असं भाजून घ्यायचं. आणि कोणती काळी मसाल्यातली भाजी म्हणा, तव्यावर जर बनवली किंवा चुलीवर तर एकच नंबर लागती. त्यामुळं चुलीवरच जास्त करून बनवलं तर आम्ही जास्त करून चुलीवरच बनवीत राहतो. आणि पाट्यावरचा मसाला जर असला तर मग काय विचारायचं. भाजून घेतलं आणि धने पण भाजून घेतले. तर आपल्याला डाळ घालायच्या ऐवजी मटकी वाटून, मटकीची जी डाळ आहे ती वाटून टाकायची आहे. त्यामुळं मी आता कांदा टाकलेला आहे आणि मिरच्या, लसूण सगळं मस्त भाजून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहे. हळद टाकल्याने भाजीला मस्त तरी येते.
केलं.
तर सगळा मसाला पण मस्त भाजून घेतला आणि मीठ पण टाकून घेतलेले आहे. आता मला मस्त पाट्यावर असा मसाला वाटून घ्यायचा आहे. तर चला आता मसाला वाटून घेते पाट्यावर, खोबरं ठेसून मस्त.
तर खोबरं धने वाटून घेतले बारीक आणि जास्त काही बारीक नाही वाटायचे, आपल्याला मठाची आमटी बनवायची, त्यासाठी थोडंसं आबडधोबड खोबरं घेतलेलं आहे. आणि जी मटकी फ्राय करून घेतली ती पण आपल्याला थोडीशी टाकून द्यायची आहे आणि थोडीशी मी फोडणीसाठी ठेवणार आहे. तर चला सगळा मसाला वाटून घेतला आणि एका ताटात काढून स्वच्छ पाटा पण धुवून घेतला. आणि आपल्याला फोडणीसाठी लसूण घ्यायचा आहे, तर लसूण मी बघा एका झाकणात काढून घेतलेला आहे सोलून आणि तो थोडासा ठेसून घेते, म्हणजे मग फोडणीला द्यायला बरं राहील. तर लसूण ठेसला आणि आता आपल्याला लगेच फोडणी देऊन घ्यायची आहे. तर कढईमध्ये थोडंसं पाणी गरम करून घेतलं भाजीसाठी. तर कुकरमध्ये मी थोडीशी अगोदर मटकी फ्राय करून घेतलेली होती. त्याच्यात जे पाणी तेच पाणी आपल्याला वापरायचं आहे, कारण मग आरक उतरायला राहतो मटकीचा. आणि थोडीशी मटकी मी ठेवलेली होती, तर ती पण मी आता याच्यामध्ये टाकून देणार आहे. तर चला आता लगेच फोडणी देऊन घेऊ भाजीला. सगळ्यात अगोदर तेल टाकून घ्यायचं. तर तेल पण मस्त तापलं आपलं. ठेचलेला लसूण टाकून घ्यायचा, चांगला लाल होऊन द्यायचा. तर लसूण आपला मस्त लाल झाला. मी त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेणार आहे. तर थोडासा मसाला भाजून घ्यायचा आहे आपल्याला त्याच्यामध्ये. थोडीशी हळद टाकून घ्यायची. मसाल्याला मस्त तेल सुटेपर्यंत परतून द्यायचा. आणि जो मटकीचा आपण फ्राय करून घेतलेली होती ते पाणी ते टाकून द्यायचं. त्याच्यात मटकीचा आरक उतरलेला राहतो, त्यामुळं ते पाणी आपल्याला वापरायचं आहे. आणि मटकी पण आहे त्याच्यामध्ये थोडीशी, आणि याला ह्या पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची आता.
तर मस्त आपल्या आदनाला उकळी पण आली बघा. सगळा मसाला मिक्स करून घेतला, मीठ पण टाकून घेतलं त्याच्यामध्ये. सगळा टाकून द्यायचा आणि गरम पाणी केलेलं आहे त्या अंदाजानुसार भाजी बनवून घ्यायची. तर भाजी शिजायला जरा बरं पडतं, फास्ट भाजी होती आपली. तर जेवढी भाजी बनवायची रसा वाढून घेतला, घट पातळ बघा, आणि चांगली उकळी येऊन द्यायची आता भाजीला. आणि आपली मस्त मोड आलेल्या मटकीची आमटी तयार होईन आता. त्याच्यासोबत मस्त बाजरीची भाकर जर असली तर एकच नंबर जेवण. तर चला आपल्या मस्त आमटीला उकळी पण आलेली आहे आता. तर मोड आलेल्या मटकीची आमटी बनवलेली आहे आज आम्ही आणि खायला एकच नंबर लागती. तशी आपण हरभऱ्याच्या डाळीची आणि मुगाच्या डाळीची मिक्स बनवीत असतो. कोणी नुसती हरभरा डाळीची पण बनवतं, ती पण एकदम छान लागते. ती आमटी तर आपण कायमच खातो, पण अशी मोड आलेल्या मठाची आमटी किंवा मठाच्या डाळीची पण सेपरेट आमटी बनती, पण मठाची डाळ नव्हती किंवा आम्ही म्हणजे मोड आणायला ठेवली होती मटकी, तर त्याची आज मटकी म्हणजे आमटी बनवली तर एकच नंबर लागते ही मटकी खायला. आणि बघा दिसायला तर एकच इतकी छान झालेली आहे ना, तर बघता क्षणी म्हणजे असं तोंडाला पाणी सुटन, इतकी छान अशी मटकी झालेली आहे आपली, मटकीची आमटी झालेली आहे. तर चला तुम्ही पण नक्की करून बघा अशी आमटी. एकदा जर तुम्ही बनवली ना तर तुम्ही कायम कायम हीच आमटी बनवाल, इतकी टेस्टी आणि छान लागते. तर चला व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि तुम्ही पण नक्की करून बघा, एकदा तरी करून बघा. एकदा जर बनवली तर कायम बनवशाल. तर चला आता भाजी तर आमटी झालीच आणि आता बाजरीच्या भाकरी बनवून घ्यायच्या आहे. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.